वेरेवाडी गोविंदा पथक, आपणास विनंती करण्यात येते, लवकरात लवकर आपण थर रचण्यास सुरुवात करावी. मामा, भिवंडी लोकसभेचे आदरणीय खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या समवेत भिवंडी येथून आलेले जयदेवजी पाटील साहेब, त्याचप्रमाणे नितेशजी पाटील, त्याचप्रमाणे प्रवीणजी गुळवी, आपलं सर्वांचं धर्मवीर युवा प्रतिष्ठान मुरबाड मानाची दहीहंडी दोन हजार चोवीस.
उद्योजक राकेशजी जाधव आपणास विनंती आहे, कृपया आपण मंचावर उपस्थित राहावं. युवासेना शहर प्रमुख मुरबाड पंकज जा- दलाल या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मनपूर्वक सहर्ष स्वागत. राकेशजी जाधव साहेब, आपलं देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत. जय बजरंग गोविंदा पथक उघड्याळी यांनी यशस्वी सहा थर या ठिकाणी लावलेले आहेत. मनपूर्वक अभिनंदन. माननीय नवनीतजी भोईर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. उद्योजक नवनीतजी भोईर. उद्योजक राकेशजी जाधव आपणास विनंती आहे, कृपया आपण मंचावर उपस्थित राहावं. युवासेना शहर प्रमुख मुरबाड पंकज जा- दलाल या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मनपूर्वक सहर्ष स्वागत. राकेशजी जाधव साहेब, आपलं देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत. जय बजरंग गोविंदा पथक उघड्याळी यांनी यशस्वी सहा थर या ठिकाणी लावलेले आहेत. मनपूर्वक अभिनंदन. माननीय नवनीतजी भोईर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. उद्योजक नवनीतजी भोईर.